भारतीय राज्यघटनेचे प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे चौथ्याऐश जयंती पूर्ण विश्वामध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी होत आहे भारत सर्व भारतवासियांना मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनेक अनेक का अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व भारतवासियांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी एक एका एक दिलाने या निळ्या झेंड्या खाली यावं आणि बाबासाहेबांच स्वप्न जे आहे ते साकार करावं स्वतंत्र आहेत त्यासाठी आपण एक संघ व्हावं आणि बाबासाहेबांच्या नावाला साजेल अस सा, बाबा ही बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करावी तिथे कुठेही गालमूट लागू नये आणि शिस्तीमध्ये आज सकाळपासूनच या औरंगाबाद शहरामधील छत्रपती संभाजीनगर मध्ये बलखड गेट येथे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केलेलं आहे वंदन केलेलं आहे सकाळपासूनच कार्यक्रम सुरू आहेत भारतीय दलित पॅनरच्या वतीने आंबेडकर नगर येथे मिठाई वाटप झालेली आहे शालेय साहित्य वाटप करण्यात आलेला आहे आणि हा कार्यक्रम तिसरा आहे सायंकाळी टी व्ही सेंटर येथे भव्य दिव्य असा स्वाग स्वागत समारंभाचा स्टेज निर्माण केलेला आहे आणि आलेल्या भीमरथामधील सर्व अध्यक्ष सचिवाचं भारतीय दलित पंथरच्या वतीने सन्मान आणि सत्कार करण्यात येणार आहे तरी जास्तीत जास्त बौद्ध बांधवांनी धम्म बांधवांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि पुन्हा एकदा भारतीय दलित वतीने अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेच्या वतीने ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या वतीने मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो जय भीम जय बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातील सर्व नागरिक जोरदार तयार करीत आहेत पोलीस प्रशासन देखील त्यांच्या समवेत आहेत आणि काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करून आपल्या शहरातील नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उत्सव सुरू केलेला आहे त्या महामानवाच्या एकशे चौतीश्या जयंतीनिमित्त शहरातील सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आपण सर्वजण मिळून पोलिसांना प्रशासन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती खूप उत्साहात आनंदात आणि उल्हासात साजरे करूया आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं या शहरातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे तसतच या औरंगाबाद शहरामध्ये रात्री बारा वाजेनंतर आनंद गाडेनगर या विभागामध्ये दोनशे महिलांना साड्याचं वाटप करण्यात आलं सकाळी शाळेवरती मिठाई वाटप करण्यात आली संत तुकाराम हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर नगर या पुतळ्यापास त्या ठिकाणी बुंदी लाडू वाटप करण्यात आले आणि या ठिकाणी गेट या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून भारतीय दलित प्रांथर या सामाजिक संघटनेच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे खर तर आपल्या सर्व समाज बांधवांनी दलित चळवळीच्या सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन खऱ्या अर्थानं जे काही आज राज्यामध्ये अन्याय अत्याचार होत आहे हे थांबवले पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आचरणात आणला पाहिजे अशी भारतीय दलित पांथरच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो जय भीम